नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याचे बाजारभाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. तर त्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कांद्याचे अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपल्या हाती आलेले पहिली बाजार समिती पिंपळगाव बसवंत. आवक होती 5500 क्विंटल, किमान दर मिळाला 2100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर कमाल दर मिळाला 5500 रुपये. गंगापूर आवक होती 211 क्विंटल, किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6000 रुपये, तर कमाल दर मिळाला 6600 रुपये. पारनेर आवक होती 7423 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3700 रुपये, तर कमाल दर मिळाला 5500 रुपये. चांदवड आवक होती 4200 क्विंटल, किमान दर मिळाला 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3950 रुपये, तर कमाल दर मिळाला 5961 रुपये. संगमनेर आवक होती 10,651 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3650 रुपये, तर कमाल दर मिळाला 5800 रुपये. लासलगाव विंचूर आवक होती 8484 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर कमाल दर मिळाला 4490 रुपये. लासलगाव आवक होती 16,362 क्विंटल, किमान दर मिळाला 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, कमाल दर मिळाला 5301.